Audio Jungle.
विश्वशांती धाम धोत्रा रेल्वे येथे श्री कृष्णगिरी महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त श्री मधुरम सेवा प्रतिष्ठान अमरावती व श्री गुरु सद्गुरुदेव भगवान देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श समाजपुत्र पुरस्कार दोन हजार सव्वीस प्रदान करण्यात आला. कृष्णगिरी संस्थानचे अध्यक्ष श्री महेश शंकरराव गुल्हाने यांना अंजनगाव सुर्जी येथील श्रीनाथ पीठाचे अधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज व वर्ध्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान देण्यात आला. आई वडिलांची निष्ठेने सेवा, समाजप्रती समर्पण आणि संस्कारयुक्त जीवनशैलीमुळे महेश गुल्हाने हे आजच्या पिढीसाठी आदर्श पुत्र ठरत असून या सोहळ्यास माजी मंत्री अजय संचेती, माजी खासदार रामदास तडस यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jwaladeep News सोबत प्रफुल्ल शुक्ला.